मी विद्या आणि हे आहे पंचपक्वान्न. चला तर सुरू करूया चवीची नवी सफर. इथे आपण काल जे बनवलं होतं प्रीमिक्स, त्या प्रीमिक्सचं आपण आज इडली आणि डोसा बनवणार आहोत. नवरात्र स्पेशल प्रीमिक्सचं इडली आणि डोसा. इथे मी एका मेजरिंग कपाने दीड कप इतकं हे प्रीमिक्स म्हणजेच आपली भाजणी घेतलेली आहे. ही भाजणी किंवा प्रीमिक्स तीन लोकांच्या अंदाजाने मी घेतली आहे. आता यामध्ये आपण अर्धा कप इतकं दही घेणार आहोत आणि हे दही आपण छान फेटून घेतलेलं आहे आधी आणि त्यानंतर आता हे अर्धा कप दही आपण ह्या भाजणीमध्ये किंवा प्रीमिक्समध्ये टाकणार आहोत आणि त्याच कपाच्या मापाने अर्धा कप इतकं पाणी. आता हे मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊया आणि हवं असल्यास, लागत असेल तर आपण थोडंसं त्यात पाणी घालून हे जे बॅटर आहे ते पाच ते सहा तासांसाठी फर्मेंट करायला ठेवूया. आणि जर तुम्ही उपवासामध्ये सोडा इनो खात असाल तर तुम्ही सोडा किंवा इनो यात घालू शकता. आता हे फर्मेंट झालं आहे पाच सहा तासानंतर. आता आपण यात चवीनुसार मीठ घालूया. इथे मी सेंध मीठ वापरलेलं आहे. उपवासामध्ये सेंध मीठ हे खाल्लं जातं नॉर्मली. आता हे छान मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊया. इडली पात्रामध्ये मी छान तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुपानेही ग्रीस करू शकता. आणि हे इडली पात्र छान भरून घेऊया आणि आपल्या इडल्या तयार होतील. आणि याच पिठापासून आपण छान डोसाही बनवून घेणार आहोत. आपले इडली आणि डोसा बरोबर खायला आपण चटणी बनवूया. इथे मी एका मिक्सिंग जारमध्ये सुकं नारळ आणि शेंगदाणे आणि आवडीनुसार मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ओला नारळही घेऊ शकता. आणि साधारण दोन अडीच चमचे इतकं दही टाकलं आहे. आता हे एकदा आपण मिक्सिंग जारमध्ये फिरवून घेऊया. नंतर त्यामध्ये कोथिंबीर आणि मीठ घालून पुन्हा एकदा दळून घेऊया आणि हे छान मस्त फाईन दळल्यानंतर आपली चटणी तयार झाली आहे. या चटणीला फोडणी द्यायची काहीही आवश्यकता नाही आहे. त्यावर चिमूटभर लाल तिखट. आपली चटणी तयार झाली आहे आणि इडल्यासुद्धा तुम्ही बघू शकता अतिशय छान फ्लफी इडल्या तयार झाल्या आहे. इडली आणि डोसा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.